गावातील ती पहिली संध्याकाळ स्वरासाठी जरा अनोखीच होती. स्वरा गावात आल्यावर वाड्याच्या परसदाराची हवेची झुळूक लयबद्ध रीतीने वाहत असल्याचा भास जाणवत होता. स्वरा अंगणात बसून आकाशातील चांदण्यात आपल्या मनातील चंद्र पाहण्यात मग्न झाली होती. इथे एकट्याच? अचानक मागून एका तरुणाचा आवाज आला. तो आदित्य होता. उंच, रुबाबदार, देखणा. त्याला पाहता क्षणी एखादी तरुणी त्याच्या प्रेमात नक्की पडेल असाच त्याचा थाट. स्वराने मागे वळून पाहिलं. आता आदित्य स्वराजवळ आला होता. चांदणं पाहण्याची मजा आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत वेगळीच असते, नाही का? असं म्हणत त्याने तिच्या शेजारी बसकन मारली. काही क्षण दोघेही एकमेकांना पाहत राहिले. आदित्यला बघून स्वरा थोडी लाजली. मग आदित्यने हळूच तिचा हात आपल्या हातात घेतला. हातात हात दे मला साथ. स्वरा, तू शहरातली असलीस तरी मला तू आवडलीस, कारण तू इतर मुलींपेक्षा वेगळी आहेस. आता स्वराचं मन गोंधळलं, पण तिने हात मोकळा केला नाही. तीही त्याच्या डोळ्यात बघत होती. तो हळूच तिच्या अजून जवळ सरकला. स्वरा. त्याने आपले ओठ स्वराच्या गालावर टेकवले. त्या सरशी स्वरा थोडी शहारली. तिने लाजत डोळे मिटून घेतले. आता त्याने तिच्या केसात बोटं फिरवली व तिला म्हणाला, तू आकाशातील चांदणीपेक्षा देखील सुंदर आहेस. त्याच्या स्पर्शाने ती शहारत होती, रोमांचित होत होती. त्या चांदण्या रात्री दोघेही एकमेकांच्या अधिक जवळ आले. एक चंद्र आणि एक चांदणी दोघेही प्रेमाच्या सरीची मुक्तपणे उधळण करीत होते.